नमस्कार. तर आणखीन एक नवीन पायपुसणीची डिझाईन आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे. तर हे तुम्ही साडीपासून देखील विणू शकता. मी इथं उलनपासून विणून दाखवलं आहे, पण त्या जागी तुम्ही साडीचा वापर देखील करू शकता. पण सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पायपुसणं किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे ही सहा नंबरची पायपुसणी विणण्याची सुई मी इथे घेतलेली आहे आणि याला डबल गाठ मारून या प्रकारे आपण सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीचे फासे जसे आपण टाकतो तसे इथे आपल्याला सुरुवातीचे फासे टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा अशी ते बारा फासे मी पिवळ्या कलरच्या धाग्याची टाकली आहे. तेरा चौदा पंधरा, तर टोटल पंधरा फासे मी पिवळ्या कलरच्या धाग्याची टाकली आहे आणि समोर काळ्या कलरचा धागा मी जॉईन केलेला आहे आणि काळ्या कलरची मी अकरा फासे इथे टाकणार आहेत. तुम्ही बघू शकता पंधरा फासे पिवळ्या कलरच्या धाग्याची, अकरा फासे काळ्या कलरच्या धाग्याचे आणि शेवटी एक ला हिरव्या कलरचा फासा मी घेतलेला आहे, त्याचे मी चार फासे इथे लावून घेणार आहे. म्हणजे टोटल किती फास्यांचं पायपुसणं हे तयार होणार आहे, तर तीस फास्यांचं पायपुसणं तयार होणार आहे. हे पंधरा पिवळे, अकरा काळे आणि चार हिरव्या कलरचे. तर अशा प्रकारे आपण हे सुरुवाती फासे इथे लावून घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला शेवटची कळी इथे विणून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला अधिकच समजायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे सुरुवात करायची आहे. सुरुवातीला असे फासे टाकायचे आहे. ते बघा तेवढेच फासे आहे माझ्या स्टिकमध्ये, पंधरा, अकरा आणि चार. आता ह्या फास्यांना कसं विणायचं, तर वरपासून खालपर्यंत विणत जायचं. जे सुरुवातीचे फासे टाकलेले आहे त्यांना सेम अशाच पद्धतीत वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. हे बघा हिरव्या कलरचा फासा असा मागे टाकायचा आणि काळ्या कलरचा फासा असा पुढे घ्यायचा आहे. बघा, आणि खालपर्यंत हे विणत जायचं आहे. अशा पद्धतीत विणायचं आहे. काळ्या कलरची काळ्या कलरनी विणणार आहोत, हिरव्या कलरची हिरव्यानी आणि पिवळ्या कलरची पिवळ्या कलरनीच विणणार आहोत आपण. अशा पद्धतीत वरपासून खालपर्यंत विणत जायचंय.
तर अशा पद्धतीत तुम्हाला तुम्ही जेव्हा फर्स्ट लाईन विणशाल त्यावेळेस हे धागे सेपरेट तुम्हाला होताना दिसेल, पण तुम्ही तिथे धाग्याला धागा देखील अडकवू शकता. त्यानंतर तर ते नाहीच होणार आहे सेपरेट, पण जस्ट पहिल्या लाईनच्या वेळेस तुम्ही जर का विणत असाल तर क्रॉस करून म्हणजे धाग्याला धागा क्रॉस करायचा आहे आणि समोरचा धागा विणायचा आहे किंवा धाग्याला गुंतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत आपण वरपासून खालपर्यंत विणत येणार आहोत. आणि हे खालचे दोन फासे बिना विणल्याचे मी सोडलेले आहे आणि हे प्रत्येक लाईनला सोडायचे आहे, कारण हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, तर प्रत्येक लाईनला आपण खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडत असतो. आणि आता खालून वरपर्यंत परत आपण विणणार आहोत. तर पिवळ्या कलरची फासे पिवळ्या कलरच्याच धाग्याने आपल्याला विणायचे आहे, पण एक फासा मात्र वाढवायचा आहे, जे की मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. ही कळी थोडीशी वरच्या दिशेला जाताना तुम्हाला दिसत असेल, तर ती याकरता की आपण प्रत्येक लाईनला खालून वर जाताना एक पिवळ्या कलरचा फासा वाढवतो. तर हे बघा, एक काळ्या कलरचा फासा मी पिवळ्या कलरच्या धाग्याने विणलाय, म्हणजेच काय झालं, एक पिवळ्या कलरचा फासा वाढलाय आणि काळ्या कलरचा फासा कमी झालेला आहे. तर अशाच पद्धतीत आपण याला विणणार आहोत. शेवटी जे चार कलरचे हिरव्या कलरची फासे आहे ती जशाला तशीच शेवटपर्यंत आपण ठेवणार आहोत, त्यामध्ये काहीच बदल नाही करणार. फक्त काळ्या कलरची फासे आपण विणणार आहोत किंवा एक एक कमी करणार आहोत काळ्या कलरची फासे. हिरव्या कलरच्या फासेंना मात्र सध्या तरी काहीच करायचं नाहीये, जसेचे तसे जसे चार आहेत तसेच चार ठेवायचे आहे. हे बघा, हे अशा पद्धतीत वरती जाताना दिसतंय. मी परत आता इथपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणून घेतलाय. हे पहा, हे मागच्या लाईनचे दोन फासे आणि हे या लाईनचे दोन फासे, म्हणजे प्रत्येक लाईनला आपल्याला दोन फासे खालून बिना विणल्याचे सोडायचे आहे. आणि मागच्या साईडनी हे बघा अशा पद्धतीत परत आपण पिवळ्या कलरची जेवढी पण फासे आहेत तेवढे पिवळ्या कलरच्याच धाग्याने विणायचे आहे. मात्र काळ्या कलरचा एक शेवटचा फासा आपल्याला पिवळ्या कलरमध्ये बदलायचा आहे, म्हणजेच काय, पिवळ्या कलरचा एक फासा आपल्याला वाढवायचा आहे. हे प्रत्येक लाईनला आपण अशाच पद्धतीत विणणार आहोत. खालून दोन फासे सोडायचे, बॅकला जायचं, बॅकनी एक पिवळ्या कलरचा फासा वाढवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीत, आणि वरचे जशाला तसे विणून घ्यायचे आहे, काळे का काळ्या धाग्यांनी आणि हिरवे हिरव्या धाग्यांनी.
तर मी दोन लाईन तुम्हाला इथे जशा विणून दाखवलेल्या आहे समोरच्या लाईन पण तशाच विणायच्या आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत क्रॉस करायचा आहे धाग्याला. तर सुरुवातीची ज्यावेळेस तुम्ही पहिली रो विणत असाल तर धागा वेगवेगळा होईल, तर तिथेही असंच क्रॉस करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीत आपण एक एक करत असं वरती वरती विणत जाणार आहोत आणि खालून दोन दोन फासे मात्र प्रत्येक लाईनचे सोडणार आहोत. तर बघा मी इथपर्यंत विणून घेतले, सर्व काळे फासे एक एक करत संपत नाही तोपर्यंत मी इथं विणलेलं आहे. आणि आता हिरव्या फासा देखील काळ्या फासांप्रमाणेच एक एक करत आपल्याला सोडायचे आहे. म्हणजेच काय तर एक एक करून कमी करायचे आहे. जसे की आपण काळे फासे पूर्ण एक एक करून कमी केलेले आहे तसेच हिरवे देखील करायचे आहे. तर हे बघा हे ह्या लाईनचे दोन फासे परत मी खालून सोडले, दोन दोन करत पूर्णतः पिवळे फासे खाली मी सोडलेले आहे. आणि हे बघा मागच्या दिशेने हिरवा एक फासा आपण पिवळ्या कलरच्या धाग्याने कन्वर्ट केलेला आहे. यापूर्वी काळ्या कलरमध्ये बदलत होतो, आता हिरव्या कलरमध्ये. तर दोन दोन करत खालून फासे सोडायचे आणि मागून एक एक करत वाढवायचा आहे. तर ही कळी अशी तयार होईल. इथून परत पिवळ्या कलरचा धागा समोर घ्यायचा आहे आणि हा फासा पिवळ्या कलरने विणणार आहोत. इथून परत मी दोन फासे खाली सोडलेले आहे आणि मागच्या दिशेने परत एक हिरव्या कलरचा फासा आपण ऑरेंज मध्ये बदलणार आहोत. आता चारच फासे उरलेले आहे, त्यापैकी दोन परत मी सोडणार आहे. म्हणजेच काय तर हे दोन हिरवे फासे जशाल तसे विणणार आहे या साईडने. बघा अशा पद्धतीत खालून दोन ऑरेंज सोडून दिलेत आणि मागच्या दिशेने एक हिरवा ऑरेंज कलरच्या धाग्याने विणायचा आहे आणि एक हिरवा हिरव्याच धाग्याने ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीत दोन दोन करत सर्व तीसच्या तीस फासे इथे सुटलेले आहे. तर ही शेवटची कळी आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला एंडिंग करून दाखवते. पण तुम्ही फर्स्ट कळी जर का विणत असाल, फर्स्ट कळी विणत असाल ना, त्यावेळेस वरपासून खालपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत शेवटपर्यंत जायचं आहे. परत शेवटापासून पूर्ण एका लाईनीत वरपर्यंत विणत यायचं आहे. तर ते मी दाखवत आहे. इथपर्यंत शेवटपर्यंत अशाच पद्धतीत विणायचं आहे. हे बघा मी विणून घेतलेलं आहे. आणि आता खालून वर जाताना पंधरा कलरचे पिवळे फासे लावायचे आहे आपल्याला, अकरा काळ्या कलरचे फासे लावायचे आहे आणि चार फासे आपल्याला हिरव्या कलरची लावायचे आहे. हे बघा वरपासून खालपर्यंत विणत येताना ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणला मी, म्हणजेच काय ते एक हिरवा फासा हिरव्या कलरनी विणला, बाकीचे पूर्ण पिवळे जे होते ते पिवळ्या कलरनीच विणलेले आहेत. आणि हे बघा इथून धागा मी बदललेला आहे. जेव्हा आपण खालून वरपर्यंत विणत जाऊ त्यावेळेस इथे मी ऑरेंज कलरचा धागा लावलेला आहे पंधरा फासे विणण्यासाठी. जसे की आपण सुरुवातीला पिवळे फासे विणले होते, पिवळ्या कलरनी पंधरा फासे घेतले होते, त्याच्याच ऐवजी ते फक्त मी ऑरेंज कलरनी पंधरा फासे घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही एका कलरनी ठेवू शकता. जर का तुम्हाला वाटलं खूपच कलरफुल पायपुसणं बनवायचं आहे, तुम्ही प्रत्येक कळीला वेगवेगळा कलरही देखील वापरू शकता. तर अशा पद्धतीत आपण ही कळी विणलेली आहे. वरती अकरा फासे काळ्या कलरची ठेवायची, खाली पंधरा मी ऑरेंजनी विणली आहे, वरची अकरा काळ्यानी विणणार आहे, वरती उरलेली चार फासे मी हिरव्या कलरनी लावणार आहे. तर हे जसे सुरुवातीला आपण सुरुवाती फासे जसे टाकले होते तसेच फासे आपल्या स्टिकमध्ये आहे आणि परत एका नवीन कळीची सुरुवात आपण इथे करणार आहोत. तर अशीच कळीला कळी बनवून हे पायपुसणं तुम्ही विणू शकता. तर हे बघा अगदी सोपं आहे हे विणायला. तर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जर का माझं काम किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा आता मी अशा प्र प्रकारे शेवटच्या कळीला तुम्हाला याचा एंड करून दाखवणार आहे. म्हणजेच काय, शेवटची कळी आपल्याला अशा पद्धतीत विणायची आहे. हे बघा दोन फासे मी घेतले, त्याला एकाच धाग्याने विणले आणि हे पिवळ्या कलरचा धागा समोर घेतलेला आहे. आता हा विणलेला हिरवा कलरचा फासा समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत एक फासा उचलायचा, म्हणजे दोन फास्यांना परत एक बनवायचा आहे. परत हा विणलेला समोर टाकायचा, परत दोन फासे उचलायचे, परत त्या दोनला एकच बनवायचा. म्हणजेच काय, शेवटपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीत हे विणायचं आहे, जेणेकरून पायपुसणं कुठे सुटणार नाही किंवा कितीही कसंही वापरलं तरी हे याचे धागे जे निघणार नाही किंवा सुटणार नाही विणकाम. तर हे शेवटपर्यंत मी असंच विणत आली आहे. इथे आता धागे अशी गाठ मारून धाग्याला कट करायचे आहेत आणि इथे सुई मदतीच्या धाग्याने आपल्याला पक्क असं शिवून घ्यायचं आहे आणि आपलं पायपुसणं हे विणून तयार होईल.